घरात या दिशेला चुकूनही लावू नका घड्याळ आणि आरसा, नाहीतर संकट ओढावेल. तुमचं घर सुंदर, सजवलेलं आणि शांत असावं असं प्रत्येकालाच वाटतं. पण कधी कधी न कळत आपण अशा चुका करतो ज्या आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा आणतात. होय, आज आपण जाणून घेणार आहोत घरात या दिशेला घड्याळ आणि आरसा लावल्याने का संकट ओढावते आणि वास्तुशास्त्र काय सांगतंय. सर्वप्रथम बोलूया घड्याळाबद्दल. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ हा समय आणि ऊर्जा प्रवाहाचा प्रतीक आहे. जर तुम्ही घड्याळ दक्षिण दिशेला लावले असेल तर ते घरातील सकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि जीवनात अडथळे निर्माण करते. योग्य दिशा कोणती? पूर्व किंवा उत्तर दिशा. या दिशेला घड्याळ लावल्याने घरात प्रगती, शांतता आणि आनंद वाढतो. घड्याळ नेहमी चालू ठेवा. थांबलेला घड्याळ म्हणजे थांबलेली प्रगती. आता बोलूया आरशाबद्दल. आरसा म्हणजे प्रतिबिंब आणि ऊर्जा परावर्तन. पण जर तो चुकीच्या दिशेला असेल तर घरात तणाव, वादविवाद आणि आर्थिक नुकसानही होऊ शकतं. कधीही या दिशेला आरसा लावू नका, दक्षिण वा पश्चिम दिशेला, कारण यामुळे सूर्याची किरण परावर्तित होऊन नकारात्मक ऊर्जा तयार होते. पलंगासमोर आरसा. झोपताना आपलं प्रतिबिंब दिसणं वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं. योग्य जागा पूर्व वा उत्तर भिंत. इथे आरसा लावल्याने घरातील प्रकाश आणि सकारात्मकता वाढते. तर लक्षात ठेवा, घड्याळ लावा पूर्व किंवा उत्तर दिशेला, आरसा लावा पूर्व किंवा उत्तर भिंतीवर. थांबलेलं घड्याळ त्वरित दुरुस्त करा. झोपताना तुमचं प्रतिबिंब आरशात दिसणार नाही याची काळजी घ्या. घरात योग्य दिशेला वस्तू लावल्याने केवळ सौंदर्यच नाही तर समृद्धी आणि शांतीही वाढते. वास्तुशास्त्र फक्त श्रद्धा नाही, ती ऊर्जेचं विज्ञान आहे. जळणारे लोक ओळखायचे कसे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.